मंडळी, सद्यस्थिती महाराष्ट्रात पाहता ओला दुष्काळ पडलेला आहे. तसेच वर्षभर बिचारा शेतकरी अतोनात कष्ट करून शेतामध्ये पीक पिकवण्यासाठी, सोनं पिकव पिकवण्यासाठी बिचारा हा शेतकरी सावकाराकडून पैसे घेतो, बँकेकडून कर्ज काढतो आणि खूप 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 प्रचंड मेहनत करतो. सोनं उगवलेलं असतं, पण काय करणार, अवेळी येणारा पाऊस आणि बिचारा त्या शेतकऱ्याच्या त्या स्वप्नावर पाणी फिरतं. पाण्याच्या पुरात संपूर्ण पीक वाहून जातं. बिचारा शेतकरी चिंताग्रस्त होतो आणि आत्महत्येकडे वळतो. असे माझ्या महाराष्ट्रातील अनेक शेतकऱ्यांनी आज आत्महत्या केलेल्या आहेत. तसेच पहलगाम नावाची घटना, माझे सर्व बंधू भगिनी जम्मू काश्मीर सारख्या ठिकाणी फिरायला जातात आनंद लुटण्यासाठी आणि पाकिस्तानी घुसखोर येऊन त्या ठिकाणी माझ्या बंधू भगिनींना गोळीबार करतात, बेछूट मारहाण करतात आणि विचारलं जातं तो हिंदू धर्माचा की मुस्लिम धर्माचा. अरे रे रे रे, काय किती भयानक प्रचंड वाईट गोष्ट आहे. अंबे माते, तू बसलेली आहेस सिंहारूढावर. माते, हे सगळे प्रश्न सोडव ग, ही संकट सगळी नष्ट कर. माझ्या देशावर ज्यांची ज्यांची वाकडी नजर आहे त्यांना तू धडा शिकव माते. तू आज तुझ्या ह्या उत्सवामध्ये बसलेली आहेस. मी मातेला आम्ही गाराणं मांडण्यासाठी, ही संकट दूर करण्यासाठी गोंधळाच्या माध्यमातून आम्ही ही गाराणं मांडत आहोत. मी गोंधळी मामांना आवाज देतो, गोंधळी मामा, अहो तयार आहात का तुम्ही? अहो या की आपण अंबे मातेकडे मागणं मागूया, गाराणं मांडूया. अंबे माते, ही सगळी संकट सोडव ग, आमच्या देशाला सुखात ठेव, माझ्या महाराष्ट्राला सुखात ठेव. तयार आहात ना तुम्ही? बुवा होऊन जाऊ द्या मग तुमचा गोंधळ घेत.
तुझ्याच साठी व्याकुळ झालो ग आई, तुझ्याच साठी व्याकुळ झालो आई, उघड आता दार. वाजू दे संबळ महाराष्ट्रात, वाजू दे संबळा, गोंधळ
वाजू दे संबळा महाराष्ट्रात, वाजू दे संबळा, संबळा महाराष्ट्रात, वाजू दे संबळा.
वाजू दे
आज माझ्या महाराष्ट्रामध्ये प्रचंड मोठं संकट आहे. शेतकरी बिचारा.
शेतामध्ये काहीच पिकलेलं नाही. सावकाराचं कर्ज फेडायचं आहे, बँकेचं कर्ज फेडायचं आहे. बिचारा तो शेतकरी चिंताग्रस्त होतोय. बघा, हा शेतकरी आला बघा, बिचारा चिंताग्रस्त झालेला आहे. काय करू, संसार कसा चालवू, मुलीचं लग्न ठरलेलं आहे, काय करू मी, मला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. अंबे माते, अगं महाराष्ट्रात काय झाली दैन्य अवस्था, या संकटातून वाचव ग माते, वाचव.
शेतकरी हा पडला उघड्यावर, दुष्काळ खातोय मार.
दुष्काळ खातोय मार, दुष्काळ खातोय मार,
चिंतेने जीव जातोय, पडला उघड्यावर संसार.
उघड्यावर संसार, उघड्यावर संसार.
कंटाळून या जीवाला, कंटाळून या जीवाला, विष पिऊन संपवलं, विष पिऊन संपवलं.
वाजू दे संभळ महाराष्ट्रात, वाजू दे संभळ, वाजू दे संभळ महाराष्ट्रात, वाजू दे संभळ. बघा हा बेचारा शेतकरी, शेतकऱ्यांनी त्या पिशवीतून विष ची बॉटल बाहेर काढलेली आहे आणि पिऊन घेतलं, स्वतःला संपवलं. मला नाही जगायचं आहे, मला नाही जगायचं आहे, मला हा मला हा मला हे टेन्शन सहन होत नाही, मला ही काळजी सहन होत नाही, मला नाही जगायचं. त्या शेतकऱ्याच्या पत्नीला, शेतकऱ्याच्या पत्नीला बातमी समजली, धावून आली बिचारी.
चालू नाचनृत्याला शेवटची पाच मिनिटे.
धनी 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 धनी, तुम्ही काय केलं हो धनी, अहो मला सोडून गेलात, मला सोडून गेलात, मुलीचं लग्न ठरलंय, मुलीचं लग्न ठरलंय, अहो कसं काय करायचं, मला सोडून गेला धनी, काय हो केलं धनी, काय केलं.
फिरण्यासाठी निवडला आम्ही पहलगाम काश्मीर.
पहलगाम काश्मीर, पहलगाम काश्मीर,
पाकड्यांची नजर लागली आमच्या जीवावर.
आमच्या जीवावर, आमच्या जीवावर.
हिरावून त्याने माझं सिंदूर घेतलं, सिंदूर घेतलं.
वाजू दे संभळ महाराष्ट्रात, वाजू दे संभळ, वाजू दे संभळ महाराष्ट्रात, वाजू दे संभळ. पहलगाम बावीस एप्रिलची ती घटना असेल. जम्मू काश्मीर अहो भारताचा स्वर्ग मानला जातो.
तो माझ्या भारतातील बंधू भगिनी त्या जम्मू काश्मीर मध्ये फिरायला गेले, आनंद लुटायला गेले, पण बघतो तर काय, आनंद लुटता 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 त्या पाक घुसखोराने माझ्या या बंधू भगिनींवर गोळीबार केला, मारून टाकलं. अहो काय दयनीय अवस्था आहे माझ्या भारतातली. अरे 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 बघा बघा, हे पाक घुसखोर माझ्या पत्नीचं सिंदूर पुसून टाकलं. बघा हे पाक घुसखोरांचा आता काय करावं. अंबे माते वाचव का माझ्या देशाला, वाचव.
का माझ्या रावण घेतले सिंदूर, Opration Sindoor नाव देऊन दिलं ते उत्तर.
अहो ही घटना आमच्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी समजली. आमच्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना ही घटना समजले. तो कोण माझ्या देशावर वाकडी नजर करतोय? सैनिकांना आदेश दिले, जसे असाल तसे जा. त्या पाक घुसखोरांना पकडून आणा आणि सिंदूर ऑपरेशन हे माझ्या पंतप्रधान मोदीजींनी सुरू केलं.
भारतीयाने या सरकारचं आभार मानलं, आभार मानलं.
वाजू दे संभळ महाराष्ट्रात, वाजू दे संभळ, वाजू दे संभळ महाराष्ट्रात, वाजू दे संभळ. बघा आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजीने आदेश देतात, माझे सैनिक, माझे वीर जवान त्या सीमेवर दाखल झाले. Opration Sindoor रचलं गेलं. पाक घुसखोरांना जिथे असतील तिथे त्यांची तळ शोधली गेली. बघा कोण माझ्या देशावर वाकडी नजर करतोय.
वाजू दे संभाळ महाराष्ट्रात, वाजू दे संभाळ. हा
वाजू दे संभळ महाराष्ट्रात, वाजू दे संभळ, वाजू दे संभळ महाराष्ट्रात, वाजू दे संभळ, महाराष्ट्रात वाजू दे संभळ.
बोल श्री गणपती गजानन आदिनाथ शक्ती रंग देवता माते की जय, माते की जय.
माते की जय, धन्यवाद.